मोठा दांडे आहे, दोन आहेत. हे बघा, दोन आहेत. ते एक दांडे आहे आणि इथे एक आहे मॉन्स्टर साईज. बघा कसं आहे जोडपा. इथे खायला आहेत जोडा. कसं आहे साईज बघा, एक नंबर क्रॅब.
पाण्यात होतो.
जोडा आहे ना. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा Crablover aakash या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. काल आम्ही जाळी टाकली होती चिंबोऱ्यांची. किती चिंबोरी भेटतात ते दाखवतो तुम्हाला. चिंबोरी जाळी टाकताना काही व्हिडिओ केली नाही आम्ही. चिंबोरी किती येतात ते दाखवतो तुम्हाला. 20च टाकलीत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला जाल उचलायला जातोय आता.
हा?
चल चल.
आणि हलताना दिसलं पाहिजे हा?
हम्म.
नाही ना?
हम्म. लय गटलं होतं. हा बिग साईज क्रॅब.
पाण्यात होतो.
जोडा आहे ना. तुला लाल लाल आहे बघ.
झाले तर झाले बाहेर.
आज उठी ना निघाला निघाला जातो बरं.
डेंजर आहे.
ओके, दुसरी जालात काय भेटते तशीच गटली तर असं वाटत नाही. 20 जालांपैकी 2 जाली फेल गेली आपली. आणि इथे एक आहे मॉन्स्टर साईज. बघ कसं आहे जोडपा. इथे खायला आहेत जोडा. कसं आहे साईज बघा, एक नंबर. कुर्ली पडली, कुर्ली बारकी केवढीच रे. कसला आहे बघ रट्ट्या. या जालात काय भेटते.
जाळ्यात पण काय नाही रे, घास खाऊन गेलोय.
हा.
अजून एक जाल गेलं आता फेल. एक बेल आहे बघा. 5 जालात आपल्याला 3 चिंबोरी आली. काटे बघ कसे बाबलूचे, खतरनाक. अजून एक जाल आपलं बघूया या जालात काय ते. या जालात एक आहे, हे बघा धांड्या मोठ्या साईजचा. आपली मच्छी खाली आहे बघा. या जालात पण चिंबोरी भेटली आपल्याला. हे बघा कुर्ली आहे मोठी साईजची, एक नंबर साईज आहे. चिंबोऱ्यांक मच्छी संपली ना आपली, परत टाकतोय चिंबोऱ्यांना पाण्यात. मस्त भेटली आपली एक कुर्ली. चला आता पुढे जाऊया, पुढं काय भेटते पुढल्या जालांच्यात हे दाखवतो तुम्हाला. सकाळचे वाजले 7:30 फक्त. आज 6 वाजता आलो होतो आम्ही जाली करणं. बरीचशी चिंबोरी भेटली. यात एक कुर्ली आहे, यात काय नाही. अजून एक जाल आपलं बघूया या जालात कसं इथे. या जालात पण काय वाटत नाही रे, यात पण जाल फेल गेले वाटते. चला नेक्स्ट जालमध्ये काय भेटते. म्हणजे 2-3 जालं फेल गेलीत. बाकी जालात चिंबोरी एक नंबर लागली. या जालात पण आपलं काय चिंबोरी इथं पण नाही वाटते रे. हे एक जाल आपलं फेल गेले, चिंबोर घास खूप गेले. एक पेंदुर्ली दिसली बघा, पेंदुर्ली आहे.
भरोशाचा बैल घुसला.
चला अजून एक जाल आपलं. 5-6 जालं फेल गेलीत आपली. बाकी चिंबोरी आहेत. बघूया या जालात चिंबोरी.
इथं ये होती ना चौकली.
एक आहे.
हा.
एक आहे खाली.
एक काय करू बघा. नाही जाल आपलं. बघूया आणि आपण जालात काय येते. पण जाल फेल आहे, असं घास खाऊन गेले चिंबोरी. या जालात येईल काय?
आता काय भरोसा नाही खायला.
येईल वाटते. ते घटलं तुझं आहे बघ.
काय?
एक तर आहे, एकच आहे.
एकावर समाधान नाही बाबा. घासाची राही ना.
असं काय नसतं काय.
हे बघ, साल्टीच ठेवले फक्त.
दुसरं पण खाली असं तो अटकला असं एक.
त्याला फसवलं.
अजून एक जाल उचलायला जाते. बघूया या जालात काय होते. या जालात एक चिंबोर आहे मोठ्या साईजचे. हे बघा, चिखलात बसले दिसते काय? दाखवतो त्याला काढून तुम्हाला. दोन आहेत तिथे, एक आहे. हे घे इथे का खल बघितला लागला. ओके, चला तर पुढले जालात काय बघूया. या एक जालात एक चिंबोर आहे मीडियम साईज. दोन आहेत ते बघ. इथे एक आहे चिखल भरले आणि इथे एक आहे, हे बघ. चला, अजून एक जाल उचलायला जातो आपण. बघूया यात तरी काय आहे काय. यात असेल 100%, कारण जागा एक नंबर होती. आहे आहे ह्या साईड ते पण मोठा ढांडे आहे. दोन आहेत.
एवढा रे का म्हणजे?
हे बघा, दोन आहेत. ते एक धांडे आहे. बघूया आता काय भेटते. जाळ्यात एक चिंबोरा आहे आपल्याला. मच्छी बघा आहे तशी तशीच आहे. चिंबोऱ्यांका जास्त खाले नाही.